नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला copper wire किंवा तांब्याचे भांडे, तांब्याची वायर्स किंवा तांबा म्हणजे कॉपर तुमच्या झाडात कसं वापरायचं असते जेणे की ते खूप चांगल्या खतासारखं काम करेल झाडासाठी, तर ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. सगळ्यात पहिला जो पॉईंट आहे मित्रांनो ते copper wire आपण यूज करू झाडांमध्ये. तर copper wire तुम्ही पतली पण घेऊ शकता किंवा जाडी पण घेऊ शकतात, पण जी पतली copper wire अशी पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये ती खूप चांगली राहील झाडासाठी, अजून ती लवकर आपल्याला झाडावर लपेटता पण येईल. तर मग मित्रांनो ती आपल्याला अशी पूर्ण गोल चांगल्यानी राऊंड करून घ्यायची आपल्या याच्यावर, म्हणजे कवर करून घ्यायची अशी गोल पूर्ण चांगल्यानी. अजून मग त्याचं जे एक टॉपचं सरफेस असेल असं बघू शकता, हलकंसं स्टेम्पमध्ये टाकायचं आहे, असं एकदम आरपार नाही करायचं स्टेम्पला, हलकंसं जे पॉइंटेड आहे शेवटचं टोक ते हलकंसं फक्त स्टेम्पमध्ये लावून खोचून द्यायचं आहे त्याला. मग हे असं राऊंड केल्याने काय होईल, याला जे आपले पानं राहील झाडाचे बेनिफिट्स काय, ग्रीन राहतील चांगले, फंगस अटॅक्स नाही होणार, पेस्ट अटॅक्स जास्त लागणार नाही, अजून हे एक खतासारखं म्हणजे एक फर्टिलायझरसारखं झाडाला काम करत राहील. तर झाडासाठी हे खूप चांगलं राहील. अशी वायर तुम्हाला लावायला पाहिजे, जसं व्हिडिओमध्ये पाहिलं असं गोल करायचं आहे आणि हलकंसं शेवटचं टोक तुम्हाला आपल्या स्टेपमध्ये खोचून द्यायचं आहे. मग पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, कॉपर कंटेनर्स यूज करू शकता, म्हणजे कॉपरचे म्हणजे तांब्याचे भांडे कसे वापरायचे. तर असं पाहू शकता तुम्ही, हा लोटा आहे, ते कोणताही असं खराब लोटा घेऊन घ्यायचा आहे तुम्हाला. मग त्याच्यात तुम्हाला मित्रांनो जे छाछ मठ्ठा म्हणजे छाछ आहे ते तुम्हाला घेऊन घ्यायचं आहे, बटर मिल्क म्हणू शकता, तर ते तुम्हाला त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. दोन ते दी तीन दिवस ते तुम्हाला झाकून शेड एरियामध्ये ठेवायचं आहे आणि दोन ते तीन दिवस झाल्यानंतर तुम्ही भांडं उघडून पाहाल तर हलकासा वास राहील, पण काही नाही, ते आतमध्ये जे तयार झालं आहे ते आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तर ते ग्रीन रंगात हिरव्या रंगात होऊन जाईल. त्याचं नाव आहे कॉपर सल्फेट, खूप चांगलं आहे, पेस्टिसाईड, इन्सेक्टिसाईड, फंजीसाईड आहे आणि एक झाडासाठी खतासारखं पण काम करते. तर हे कॉपरच्या भांड्यात तयार झालेली गोष्ट झाडासाठी खूप बेनिफिशियल आहे. तर हे जे तयार झालेलं असेल ते तुम्हाला हलकंसं समजा एक दोन वाटी आहे तर एखाद वाटी टाकायचं आहे, एक वाटीमध्ये दोन ते तीन लिटर किंवा दोन लिटर पाणी टाकायचं आहे, साधा पाण्यात डायल्यूट करायचं आहे आणि मग झाडावर चांगल्याने स्प्रे म्हणजे फवारणी करून द्यायची आहे. किंवा याला जसं आता तुम्ही तयार केलं एक वाटी दोन लिटर पाण्यामध्ये टाकून दिली तर ते पाणी पण तुमच्या झाडात टाकू शकता. तर हे रूट्स थ्रू अब्झॉर्ब होईल आणि कॉपर जसं जाईल तर फुलं वगैरे फळं किंवा भाज्याचे झाडं असतील तर ते खूप चांगले रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. तर हे पण नक्की वापराल. कॉपर सल्फेटचा पॉईंट तर खूप इम्पॉर्टंट आणि खूप चांगलं खत आहे, नक्की वापरायला पाहिजे.
आणि तिसरा पॉईंट आहे मित्रांनो कॉपरचं वॉटर, म्हणजे आता कॉपरचं पण पाणी, तर एक दिवस तुम्ही कोणत्याही कॉपरच्या भांड्यात पाणी ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ते तुमचे जे इम्पॉर्टंट झाडं आहे, काही काही फुलांचे असतील, गुलाबाचे असतील, तर त्या झाडांना तुम्ही ते पाणी टाकू शकता. आणि मग प्रुनिंग वगैरे करताना समजा मित्रांनो कट वगैरे पण लागून जातं असं पाहू शकता. तर कट लागल्यावरही जिथे कट बसला आहे झाडाला तिथे तुम्हाला ही वायर गुंतून द्यायची, अजून मग ती त्याच्यात लावून टाकायला पाहिजे, तर फनी फंगस नाही लागणार. आणि जशी कॉपरची वायर आहे ती पण तुम्ही मातीत दाबू शकता किंवा कॉपरचे काही तुकडे असतील तुमच्याकडे ते पण तुम्ही मातीत दाबू शकता, यांनी झाडाला खूप चांगलं कॉपर मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो जे कॉपर म्हणजे तांब्याचे भांडे आपल्याला झाडात वापरायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबून. अजून मित्रांनो आता स्क्रीनवर व्हिडिओज येत असतील त्यांना क्लिक करून तुम्ही पाहू शकता. अजून मित्रांनो व्हॉट्सअपचं ग्रुप नक्की जॉईन करा, लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून नक्की जॉईन करा. झाडासंबंधित प्रश्न त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.